महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
कोण म्हणतं मोबदला सगळ्याला दिलेला आहे?
सगळीकडे पैसे जमा आहेत.
एवढी वर्ष झाली कॅनॉल होऊन आणि आता अबंडन करू नये असं दिलं नाही की शक्यच नाही.
नाही, त्याला काय अर्थ होतो?
आता कुणाचंही ऐकू नका, सरळ खडाखड 353 दाखल करा आणि जे आरवाई त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण TDR देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.
ते आपण तेच केलं, त्यांना सांगितलं की त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या शेतात दाखवा मला.
हो, बरोबर आहे. कागदपत्र पाहूनच का?
नाही येत गव्हर्नमेंटचं.
कलेक्टर मी पण त्याच्यात थोडंसं हे करा ना, आपलं कुठे पण कोणाचे सर्च करा, सर्च केल्यानंतर येईल ना बाहेर सगळं.
काय झालं, ॲडमिशन केजीबी झालं, सातारा त्यांच्याच नावाने
नाही, जुनं जुनं रेकॉर्ड असेलच ॲक्विजिशनचं आपल्याला सापडेल.
ॲडमिशनचं आहे, सातारा त्यांच्याच नावाने, त्यांना तुम्ही त्यांच्या नावाने केजीबी काय
अवॉर्ड झाल्यानंतर संपला विषय.
झालं, त्याच्यानंतर परत
का जसे त्या काळामध्ये तलाठी कलेक्टर होता, काय पाहिजे ते कोणाच्याही नावावर काही करायचं
हो,
निश्चितपणे कमी जास्त पत्र आम्ही सर्व करू. कमी जास्त पत्राचा विषय नाही सर. आम्ही आता विषय म्हणून घेऊन 4:30 आता
सातारा त्यांच्याच नाव,
त्यांची मिटिंग लावा ना सरांकडे, बाकीचे बघू शकते.
लँड ॲक्विजिशन झालं नसेल.
नाही, ॲक्विजिशन झालं असं असं होणारच नाही.
पण तो विषय संपलाय, ते काही अडचण नाही.
ते पूर्वी आपण असं काही जमीन जबरदस्तीने
नाही,
त्यांच्याकडे कुठल्याही
जमिनी घेतली नाही.
पण रुंद करा. मी पुन्हा पुन्हा सांगतो, रस्ते बारके ठेवू नका, मोठेच्या मोठे 4 लेन बिन लेन करा.
आता ही.